उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. हा लोगोच आहे माझा, नाराच आहे, आपकी बार गरिबांचा आमदार.
संभाजी आलापुरे.
बरं, तुमच्याकडे रस्ता आहे का गावला?
नाही नाही, रस्ता नाही.
पण
जायला रस्ताच नाही.
नेते आले नाहीत का कधी?
आले नाही, येऊन काय करावं?
हा.
रस्ता तयार नीट करीत नाहीत.
कधी केले का विचारा.
हा? पाण्याची सोय नाही.
दवाखान्याला वगैरे जाताना कसं मग?
असे काही असं तो झटके खात जावं लागत ते.
हा.
हा, अगोदर आले ते गेले म्हणजे पहिल्या निवडणुकीला आलेले.
रस्ता करतो म्हणले का?
हा, करतो म्हणले.
सगळंच करतो म्हणजे त्यांनी.
एक मिनिट भाई.
हा.
रस्ता करतो म्हणले का?
हा, रस्ता करतो म्हणले.
मग आजपर्यंत केले नाहीत का?
नाही नाही.
मग या
नाली 25 वर्ष झालं नाळीच नाही आमच्या गावात.
हं.
हा, सगळं रोडवर पाणी आहे घाण, रस्ता तर नाहीच.
हं. मग किती अडचणीमध्ये राहतो?
खूप अडचण साहेब, खूप.
मग यावेळेस नेते येत नाहीत का तुमच्याकडे कधी? मतदान गेल्या वेळेस आले होते का?
येते मतदान मागायला थोडे येतात, पुन्हा येत नाहीत.
पुन्हा यावेळेस बदलायचं का?
बदलायचे, 100% बदलायचे.
मग रस्त्याला कसं करता जायला यायला पावसात वगैरे परेशानी होते का?
परेशान नाही तर काय.
हा हा हा. मग नेते मतदानाच्या वेळेसच तेवढे येतात आणि मतदान घेऊन गेल्यावर
हा. काय मग कशाला बघते तिकडं, हा.
काहीच बघत नाहीत. बरं, काय म्हणताय?
काय नाही, इकडे सडका नाहीत, काही नाही. इकडे आमदारचं नाही, फिरून तोंड सुद्धा नाही इकडं. फक्त 5 वर्ष अगोदर यायचं इलेक्शनच्या. इलेक्शन एक वेळ झालं की आमदार कुठे की आणि जनता कुठे की.
यावेळेस बदलायचं का मग? 100%?
100% बदलायचं आणि उत्तमराव वाघ साहेब हाच एकमेव पर्याय आहे.
पण यावेळेस येतील की तुमच्याकडे मतदान मागायला?
आले तर बी त्यांना काय उपयोग आहे आता?
हां.
कारण लोकांनी सगळ्यांनी ओळखून सोडले आता की वाघ साहेबाशिवाय पर्याय नाही, तिसराच माणूस पाहिजे आता. आता चितपट खेळणं बंद करायचं आणि नवीन उमेदवार.
बर,
बदलायचे.
100.
वाघ साहेब हीच आणायचे.
बरं, काय म्हणताय भाई?
मी जानवळचा आहे. आता आम्हाला जानवळून जाते वेळेस नांदगावपर्यंत जायला जितका वेळ लागत जास्त वेळ लागतो आणि नांदगाव पाटीहून लातूरला जायला तितकाच वेळ लागतो. आणि ज्यावेळेस आमची ॲम्ब्युलन्स येते जानवळमधून, एखादा डिलिव्हरीचा पेशंट असतो, कोणी असतो, वाघसाहेबाशिवाय पर्याय नाही यावेळेस.
बरं,
देशाचं भवितव्य असतो आणि त्या विद्यार्थ्यांना सध्या जिथं तो शिकतो, शाळा शिकतो, हा जिल्हा परिषद शाळा आहे, किती पडीक झाली आहे बघा. एखादी खिंडर चांगला असेल इथं आमदारांनी खासदारांनी यायची गरज आहे का नाही?
मग तुमच्या मुलांची असा खेळ करणाऱ्या नेत्यांना तुम्ही माफ करणार आहात का?
कधीच माफ करणार नाही त्यांना. त्यांना आम्ही यावेळेस असा धडा देऊ की त्यांनी परत इथंच तालुक्यातच नाही कुठंच बाहेर तोंड दाखवायचं त्यांना. हे ती
आता जनतेला सुद्धा कळायला लागलं आहे की बाबा हे आपलं दापक्याळ गाव एक छोटंसं गाव असतानासुद्धा तिथं शाळा शिकण्यासाठी जे आपल्या देशाचं भवितव्य आहे त्या मुलांना शाळेचं नियोजन नाही, रस्ता नाही, लाईट नाही, गटार नाहीत. म्हणजे विचार करा की आपण एकीकडं म्हणतो की आम्ही महासत्तेकडे चाललो आणि आज जर आपल्या एक ग्रामीण भागात एक दापक्याळ गावामध्ये जर बघितलो तर इथं जर जनतेच्या किती मोठ्या समस्या आहेत आणि ते जनतेला समस्या कळाल्यामुळं आता जनता हे पेटून उठलेली आहे.
उत्तमराव साहेबाशिवाय आम्हाला पर्यायच नाही दुसरा.
हे नांदगावचे आम्ही क्लासमेट आहेत, ह्यांना जायलाच किती त्रास होता तेव्हापासून रस्ता तसाच आहे.
बरं,
आम्ही 2011चे बँचचे आहोत दोघं जण क्लासमेट.
2011चे आमची ब्रँच आहे, हां क्लासमेट आहे.
आम्ही रस्ता एवढा घाण आहे, 25 वर्ष झाला रस्ता तयार करत नाहीत. आम्ही प्रत्येक वेळेस ह्या वेळेस धडा 100% देणार म्हणजे देणार.
म्हणजे यावेळेस धडा 100%.
जनतेला आमदार म्हणजे कसा पाहिजे की बाबा प्रत्येक गावामध्ये, कोणतंही छोटं गाव राहू द्या, मोठं गाव राहू द्या, त्या गावामध्ये जनतेच्या समस्या काय काय आहेत आणि त्या समस्या सोडवण्याचं काम हे प्रतिनिधीनं करायला पाहिजे आणि तोच खरा प्रतिनिधी हा जनतेचा होऊ शकतो.
विरोध.
रस्ते की बहुत बुरी हाल है.
हाँ, तो इस बार नेता आएंगे ना कि भाई मतदान करो, तो क्या करने वाले हैं?
आएंगे, आएंगे. आएंगे ना, आएंगे, जाएंगे और क्या.
इस
इस बार चुनाव बदलने का, उम्मीदवार बदलने का.
रिक्वेस्ट.
बालाजी कांबळे, राहणार मी दापकेळचा आहे. आमच्या गावात सिव्हिल हॉस्पिटल नाही आहे, काही नाही, आम्हाला जानवळला जावं लागतं. जर आजारी जर माणूस असेल तर जाऊ शकत नाही.
रस्त्याची बिकट परिस्थिती आहे.
अरे रे रे, सांगता सोय नाही, ते चालता तर येतच नाही. एसटीला एक तास अर्धा तास लागतो जायला.
मग नेते, अगोदरचे नेते आले नाहीत का?
आले, गेले, येतात. मतदान असलं आलं की, इलेक्शन आलं की येतात.
काय म्हणणार मतदानाला मागताना?
हे आता नाही चान्स द्या लोकांना.
रस्ता माग.
हां.
हा, यावेळेस बदलायचं.
वेळेस बदलायचं म्हणजे बदलायचं.
100%.
100%, 101%.
काहीतरी म्हणतील की करा काय.
काय काय म्हणू द्या, आम्हाला बदलल्याशिवाय पर्यायच नाही आता.
बरं.
हां.
समस्या आहेत लोकशाहीच्या देशामध्ये. आपला देश हा लोकशाहीचा देश आहे आणि समस्या मांडण्याचं काम हे जनतेचं आहे आणि ती खरी समस्या, खरी व्यथा जनता आपल्या पुढं सादर करत आहे. मग तुम्हाला राग यायची काय गरज आहे?
नाही.
माझा वचननामा तयार केलेला आहे, सोडवणार नाही. मी माझा वचननामा त्यांच्या हातामध्ये दिलेला आहे की बाबा माझ्या मतदारसंघामध्ये मी जर उद्या आमदार झालो तर काय काय करणार आहे जनतेसाठी. हे करायचं तर सोडून द्या, पण जे नवीन काही आहे ते आपल्या मतदारसंघामध्ये आणायचे काम करणार आहे आणि हे फक्त.